नमस्कार मित्रांनो, झी मराठीच्या सावळ्याची जणू सावली या लोकप्रिय मालिकेतील अभिनेत्याचा भयानक अपघात घडल्याची माहिती मिळत आहे. अभिनेत्याने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत या अपघाताची माहिती दिली आहे. हा अभिनेता म्हणजेच सुप्रीत कदम आहे. सुप्रीतने त्याच्या इंस्टाग्रामवरून अपघातानंतरचा एक फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये त्याच्या हाताला दुखापत झाल्याची दिसत आहे. हा फोटो शेअर करत सुप्रीतने पोस्टमध्ये म्हटलं आहे, बांद्रा क्वार्टर रोडवर सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला संध्याकाळी सात वाजता माझा अपघात झाला. रस्त्यावरच्या लाईट्स गेलेल्या आणि एक काळ्या रंगाचा कुत्रा रोड क्रॉस करता करता माझ्या बाईक खाली आला. सांगायचा मुद्दा असा की अपघात मोठा झाला, पण मी थोडक्यात बचावलो माझ्या हेल्मेटमुळे. हेल्मेटमुळे आपला जीव वाचू शकतो. कृपया करून हेल्मेट कंपल्सरी वापरा, असं म्हणत सुप्रीतने अपघात कसा झाला हे सांगितलं आहे. सुप्रीतच्या या पोस्टवर कमेंट करत चाहत्यांनी चिंता व्यक्त केली आहे, तर सेलिब्रिटींनी त्याला काळजी घेण्याचा सल्लाही दिला आहे. सुप्रीतने आतापर्यंत सावळ्याची जणू सावली, नकळत सारे घडले, लग्नाची बेडी यासारख्या मालिकांमध्ये काम केलं आहे.